माझं नाव रोहित बाळासाहेब कुटे. आज सकाळी आम्ही धाराशिव जिल्ह्यामधून सौंदाणा ढोकी या गावातून आलेलो आहोत. आज आम्ही नेरूळमध्ये तेरणा चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी थांबलेलो आहोत. उद्याच्या आरक्षणचा जो मोर्चा आहे त्यासाठी आम्ही इथं सगळेजण थांबलेलो आहोत. इथं व्यवस्था वगैरे खूप छान केलेली आहे. ज्या पाहिजे त्या गोष्टी आम्हाला इथं दिलेल्या आहेत. उद्या आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही इथून माघारी जाणार नाही, यासाठी आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत.
नाव अजय भोसले आहे. आम्ही येडशी गावाहून तार तालुका जिल्हा धाराशिवहून आलेलो आहोत. आता मराठ्यांचं वादळ इथे येऊन पोहोचलेलं आहे आरक्षणासाठी आणि इथं आमची इथं राहण्याची सोय, खाण्याची खाण्याची सोय सगळी तेरणा ट्रस्टमध्ये केलेली आहे. राणादादांची इथं एक नंबर सोय अतिशय चांगली केलेली आहे आणि आम्ही आरक्षणासाठी इथं आलेलो. आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही. जय भवानी, जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा.
जय शिवाजी, लाख मराठा.